हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर चातुर्मासात आपण कहाण्या ऐकल्या तरी चालतात, श्रवण केल्या तरी चालतात आणि वाचल्या तरी चालतात. तर त्यातील शुक्रवारची चातुर्मासातील श्रावण महिन्यातील जिवत्यांची कहाणी आज आपण बघणार आहोत. तर चला तर मग आता आपण कहाणीला सुरुवात करूया. शुक्रवारची जिवत्यांची कहाणी. शुक्रवारा तुमची कहाणी ऐका. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता, म्हणून राणीनं एका सुईणीला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून देण्यास सांगितलं. त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती. सुईणीने ती गोष्ट मान्य केली. सुईण त्या शोधात निघाली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईण तिच्या घरी गेली. तिला म्हणाली, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी बाळंतपण फुकट करीन. त्या स्त्रीनं ते मान्य केलं. नंतर सुईण राणीकडे आली व ती हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नर नारीचा मुलगा आणून देईन. राणीला आनंद झाला. त्याप्रमाणे तिनं डोहाळं लागल्याचं सोंग केलं. पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कापडाच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण स्त्रीचे पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर सुईण राणीकडे आली आणि तिला पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी आली. तिला भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला. तिनं वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला व तिच्या पुढे ठेवला. ती दुःखी कष्टी झाली. सुईण राजवाड्यात गेली. राणी साहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलगा मोठा लाडात वाढू लागला. इकडं ब्राह्मण स्त्रीने नेम धरला. श्रावणातील दर शुक्रवारी जीवतीची पूजा करून नमस्कार करून जय जीवती माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावेत. हिरवी साडी नेसणं, हिरव्या बांगड्या घालणं, कारलीच्या मांडवाखालून जाणं, तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची ठरविलं. रात्री घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला आई? जो कोणी आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय का पाय देण्यास भेईल काय?
हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला. वाटेत एका ब्राह्मणाचे घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात. राजा म्हणाला राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. रात्री सटवी आली व म्हणू लागली, कोण ग असं वाटेतच निजलं आहे? जीवतीनं उत्तर दिलं, अगं माझं ते नवसाचं बाळ आहे, मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलाचे आईवडील चिंतेत होते. त्यांनी हा संवाद ऐकला. उत्तरात्र झाल्याने सटवी व जीवती निघून गेल्या. उजाडताच ब्राह्मणाने राजाचे पाय धरले. आपल्यामुळे मुलगा वा जगला वाचला, आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री असंच झालं. दुसऱ्या दिवशी राजा निघाला. इकडे याचा मुलगा मोठा झाला. काशीत यात्रेच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली. पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण तुला समजेल. घरी आला, जेवण घातलं, गावात ताकीद दिली, घरी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठी पंचायत झाली. तिनं राजाला निरोप पाठवला, मला जीवतीचं व्रत आहे, माझे नियम पुष्कळ आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं व नियम पाळले. त्याप्रमाणे ती जेवायला आली. पानं वाढली. मोठा थाट होता. राजा तूप वाढत वाढत ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. तिला पुत्रप्रेमाने पान्हा फुटला. दुधाच्या धारा याच्या तोंडात उडाल्या. तो तसाच रुसून निजला. आईने त्याची समजूत घातली. तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई. सर्व सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजन समारंभ पार पडला. पुढे त्यानं आपल्या आई वडिलांस राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन राज्य करू लागला. जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपुळ संपूर्ण. ही आजची जिवत्यांची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.